10 वर्षापूर्वी तंबाखूची पुडी होती 20 ग्रॅम आणि होती 4 रुपयाला, आता ती झाली 10 ग्रॅम आणि आहे 12 रुपयाला. लाजा वाटू द्या जरा. म्हणजे ती वस्तू कमी झाली आणि दाम दुप्पट. आणि माझ्या शेतकऱ्याचा टोमॅटो तुम्हाला कधी रुपया किलोनी, कांदा रुपया किलोनी, 2 रुपये किलोनी. अरे म्हणून मी सांगतो, स्वामीनाथन आयोग माझ्या शेतकऱ्यासाठी मान्य करा.
आपल्या राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी काही दिवसापूर्वीच एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. हल्ली भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही, पण आम्ही शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा दिला आणि या वादग्रस्त वक्तव्याने संपूर्ण राज्यात त्यांची चर्चा झाली. पण तो वाद कुठे संपतो नाही तोच कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी पुन्हा एक वादग्रस्त वक्तव्य केलंय. कर्जमाफीच्या पैशातून तुम्ही साखरपुडा किंवा लग्न करता का, असा थेट प्रश्न कृषिमंत्र्यांनी सवाल केलाय. पण हे नेमकी प्रकरण काय आहे आणि कुठे घडली याची संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमधून आपण घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय vedh.com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. निवडणुकीच्या तोंडावर आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ अशी घोषणा केली होती. ह्या कर्जमाफीचा मुद्दा सध्या गाजत असतानाच दुसरीकडे राज्यातील अनेक भागांना अवकाळीचा तडाखा बसलाय. या पावसामुळे हातातोंडाशी आलेला घास हेरवलाय. पण अशातच नाशिकमध्ये अवकाळीच्या संकटात सापडलेल्या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्याला कृषी मंत्र्यांनी अजब सवाल केलाय. कर्जमाफीच्या पैशातून तुम्ही साखरपुडा किंवा लग्न करता का, असा सवाल करत कृषिमंत्री माणिकराव कोकाटेंनी नव्या वादाला तोंड फोडल्याची चर्चा आहे. तुम्ही बँकमधून कर्ज घेता, मग ते पुन्हा भरण्याचे तुमचे काम नाही का? बँकमधून कर्ज घ्यायचे आणि कर्जमाफीची वाट पाहायची, तोपर्यंत भरायचेच नाही का? शेतकरी कर्जमाफी झाल्यानंतर येणाऱ्या पैशातून तुम्ही काय करता? तुमची शेतीमध्ये एक रुपयाची गुंतवणूक आहे का? सरकार तुम्हाला पोखराच्या माध्यमातून शेतीमध्ये पाईपलाईनसाठी पैसे, शेडनेटसाठी पैसे, शेततळ्याला पैसे, या सगळ्यांसाठी सरकारच गुंतवणूक करतं. तुमचं काय आहे? तरी शेतकरी बोलतो विम्याचे पैसे पाहिजे, कर्जमाफी पाहिजे, मग येणाऱ्या पैशातून तुम्ही साखरपुडा करा, लग्न करा, असं वादग्रस्त विधान केलंय. नाशिकमध्ये नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी गेलेल्या कृषी मंत्र्यांच्या प्रश्नामुळे शेतकरी संतप्त असून विरोधकही सरकारवर टीका करताय. त्यामुळे आता कृषिमंत्री हे पुन्हा वादात सापडण्याची शक्यता आहे. राज्याचे कृषिमंत्री कायमच शेतकऱ्यांविषयी वादग्रस्त विधान करतात, त्यामुळे ह्या विधानावर सरकार काय भूमिका घेतंय हेही बघणं महत्त्वाचं असणार आहे. पण मंडळी, सरकारने शेतकऱ्याला शेतीमालाला योग्य तो भाव दिला तर शेतकऱ्याला सरकारची दारं वाजवायची कधीच वेळ येणार नाही, हे खरं आहे. या वादग्रस्त वक्तव्याविषयी तुमची प्रतिक्रिया कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि आपला हा चॅनल सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.